पूर्वीची दिवाळी आणि आत्ताच्या दिवाळीतील बदल, त्या काळातील आपलेपणाचा ओलावा आणि आजच्या झगमगाटात हरवलेला साधेपणा टिपत ही कविता मी तयार केली आहे. यातून आपल्याला त्या जुन्या आठवणींमध्ये हरवून गेल्याचा आनंद नक्की मिळेल. आधीची दिवाळी होती सोप्या ओलाव्याची, शेजारी पाजारी यायची प्रेमळ मायेची. फराळाचं ताट आणि आग्रहाचा आग्रह, मनाने श्रीमंत होते ते दिवस म्हणजेच सुखद रम्य पर्व. आताची दिवाळी आली झगमगाट घेऊन. आताची दिवाळी आली खरी झगमगाट घेऊन, पण आपलेपणाचा ओलावा नाही राहिला आतून. आताची दिवाळी आली झगमगाट घेऊन, पण आपलेपणाचा ओलावा नाही राहिला आतून. असायची आतुरता त्यांना येण्याची वाट पाहण्याची. असायची आतुरता त्यांना सगळ्यांनी येण्याची वाट पाहण्याची, वाट बघत बसायची. कौतुकानं फराळाची थाळी बांधून न्यायची, कौतुकानं फराळाची थाळी बांधून द्यायची. शेजार पाजार ओसरीवर सगळ्यांच्या गप्पा रंगायच्या. त्या गोड क्षणात नाती मंतरलेली असायची. त्या गोड क्षणात नाती मंतरलेली असायची. आताची दिवाळी येते फटाक्यांची आतषबाजी घेऊन. आताची दिवाळी येते फटाक्यांची आतषबाजी घेऊन, पण त्या शांत साधेपणाची आठवण येते हृदयातून. पण त्या शांत साधेपणाची आठवण येते हृदयातून. त्या दिवसातील प्रेम आजच्या दिवसात हरवलं, दिव्यांच्या झगमगाटात नातं कसं अलिप्त राहिलं. त्या दिवसातील प्रेम आजच्या दिवसात हरवलं, दिव्यांच्या झगमगाटात नातं कसं अलिप्त राहिलं. सांभाळून ठेवलेली ती स्मृती वाटते खूप भारी. सांभाळून ठेवलेली ती स्मृती वाटते खूप भारी. ती दिवाळी आठवणीत घेऊन जाते पुन्हा पुन्हा त्या घरी. ती दिवाळी आठवणीत घेऊन जाते पुन्हा पुन्हा त्या घरी. आताची दिवाळी आहे का तीच दिवाळी हो खरी? आताची दिवाळी आहे का हो तीच दिवाळी खरी? त्या ओल्या मायेची गोष्ट का झाली कालबाह्य खरी? त्या ओल्या मायेची गोष्ट का झाली हो कालबाह्य खरी? आधीची दिवाळी होती सोप्या ओलाव्याची, शेजारी पाजारी यायचे प्रेमळ मायेची. फराळाचं ताट आणि आग्रहाचा आग्रह, मनाने श्रीमंत होते ते दिवस म्हणजे सुखद रम्य पर्व. ते दिवस म्हणजे सुखद रम्य पर्व. नमस्कार, मी alka Joshi याच ठिकाणी आपला निरोप घेते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सुंदर कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.